कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गाला पर्यायी मार्ग म्हणून तयार झालेल्या महाड विन्हेरे दापोली खेड दिशेला जाणारा मार्ग सुसज्ज अवस्थेत आहे. मात्र वळणावरील अनियंत्रित वेग, एस टीच्या टायरची दुरावस्था अशा अनेक कारणांमुळे पावसामध्ये सातत्यानं अपघात होत आहेत. महाडमधून दापोली आणि खेड दिशेनं जाणाऱ्या मार्गावर पडणाऱ्या पावसामुळे तीव्र उतारावर वाहने घसरून अपघात होतात. मागील आठ दिवसात या मार्गावर एस टीचे चार तर इतर वाहनांचे असे एकूण सात अपघात झाले आहेत. नुकत्याच करंजाडी गोरिवले कोंड शिरगावच्या हद्दीत झालेल्या अपघातामधून वाचलेल्या प्रवाशांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे, तर चालकानेही अपघाताचं कारण सांगितलंय.
ती उतरली खाली, फिरली गाडी गाडी.
स्लिप कशामुळे झाली?
हे रस्ता खराब आहे ना, स्लिप मारता लगेच बोलायची.
तो काल सुद्धा माझी गाडी स्लिप झाली, पण दुर्दैवाने मी वाचलो गाडीमध्ये. अशा पद्धतीचा हा आठवा अपघात आहे आणि शासन कुठली किंवा इथलं प्रतिनिधी कोणीही इथं दखल घेत नाही. ही दुर्दैवी गोष्ट आमच्यासारख्या नागरिकांसाठी. त्यामुळे मी हात जोडून विनंती करतो की आपल्याला की इथले जे प्रतिनिधी आहेत त्यांनी ह्याच्यावर दक्षता घ्यावी, अन्यथा नागरिक हा आता खरंच संतापाची लाट आहे आमच्यासाठी. कारण हा सरळ आठवा दिवस आमच्या नजरेसमोर बघतोय आम्ही, पण काय याचं कोणी कोणी बोलत नाही. म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळ चालू आहे ह्या रोडमध्ये. ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्टर फक्त आता हे गतिरोधक आले, हे गतिरोधक ही कोणाला कल्पना नाही, कुठलेही बोर्ड नाहीत की आता नवीन गतिरोधक झालेत.
सुसज्ज असा विन्हेरे दापोली राज्यमार्ग शासनानं तयार केला, पण हा रस्ता गुळगुळीत असल्यानं मोठ्या प्रमाणात अपघात होत असून या होणाऱ्या अपघातांना आणि नुकसानाला जबाबदार कोण असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे.
रोज बाईकवाले पडतायत, त्यांची नोंद होत नाही. रोज गाडीवाले पलटी होत आहेत. एस टीचा अपघात रोज आहे. हा जवळजवळ मला वाटतं पंधरा ते सोळावा अपघात आहे. आम्ही रेस्क्यू टीमवाले त्यांच्या ताबडतोब धावतो, लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतो. परंतु माझी शासनाकडे एकच मागणी आहे की हे जे डांबर टाकले ह्याच्यात एल डी ओचं प्रमाण जास्त आहे असं आम्हाला खा- खात्री आहे आणि ह्या एल डी ओमुळे ह्या गाड्या स्लिप मारतायत. दुसरी गोष्ट, ही जेव्हा डा- हा सिलकोट जेव्हा केला त्याच्यावरती पावडर जी ग्रीट मारायला पाहिजे ती चांगलं तेवढ्या प्रमाणात पडली गेलेली नाही आणि त्यामुळे हा स्लिपरी रोड झालाय. शासनाने याची काहीतरी दखल घ्यायला पाहिजे. उद्या लोकांचे जीव गे- गेले तर त्याला जबाबदार कोण राहणार? आणि ह्या ह्या ही जे काम आहे रोडचं, ह्या कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे की यांनी याच्यावरती काय तो उपाय करायला हवाय. आणि मला माझी एवढीच पीडब्ल्यूडी ला मागणी आहे आणि स्थानिक अं, प्रशासनाला मागणी आहे की याच्यावर ताबडतोब कारवाई करा आणि काय तो ह्याचा सोक्षमोक्ष लावा. हे रोज होणारे अपघात आहेत.
असं वाटतं की बसवाल्यांनी सुद्धा थोडं कुठं आपल्या बसेसचं मेंटेनन्स असावं, की जास्तीत जास्त बसेसकडे बघायला गेलं तर त्यांच्या टायरचं मेंटेनन्स दिसत नाही. बहुतेक त्यांच्या टायरचे सगळे गुलगुली झालेले आहेत. तर त्यांनी पण सुद्धा कुठेतरी आपल्या स्पीडवरती लिमिट ठेवून जास्तीत जास्त टर्निंग आहेत आपले, त्या टर्निंगकडे सुद्धा व्यवस्थित आपल्या त्या लिमिटने चालवावं, चाळीस ते वीसच्या लिमिटने चालवावे, एवढंच आमचं वैयक्तिक मत आहे.
विन्हेरे राज्यमार्गावर अपघाताची मालिका तर सुरूच आहे, त्यात एस टी बसचे देखील अपघात झाले असून यावर महाड आगाराचे व्यवस्थापक यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
पण वाढते जे काय आता इकडे तिकडे ज्या आपल्या एरियामध्ये जे काय अपघात होतात त्याला कारण काय?
काय पावसामुळेच झाले ते. अतिवृष्टी, अचानक पाऊस आल्यामुळं.
म्हणजे गाड्या खराबी आहेत असे प्रा पॅसेंजर बोलतात, पण तुमचं म्हणणं असं आहे पावसामुळे झाले अपघात.
हम्म, पावसामुळे झाले, अचानक पाऊस आल्यामुळे.
महाड दापोली परिसरात अलीकडील काळात घडलेल्या अनेक अपघातांना अतिगुळगुळीत झालेले डांबरी रस्त्याचे स्वरूप हे एक मोठं कारण मानलं जात आहे. वाहनांचा रस्त्यावरून घसरून अपघात होणे, ब्रेक लावल्यावरही गाडीचा ताबा सुटणे अशा घटना वाढत चालल्यात. विशेषतः पावसाळ्यात हे रस्ते अधिकच घसरडे बनतात. रस्त्याच्या बांधकामात जास्त गुळगुळीत पृष्ठभाग टाळावा, प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, रस्त्याचे फेरतपास करावे आणि रस्ता बांधताना सुरक्षिततेच्या सर्व निकषांचं पालन करणं आवश्यक आहे. अन्यथा सुसज्ज रस्त्याचा देखावा केवळ एक धोका बनून राहील, असं आता या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवासी आणि स्थानिकांचं म्हणणं आहे. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड.